भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी 8:30 वाजता राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देऊन ध्वजारोहण करण्यात आले. बाजार समितीचे सभापती कपिल थळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रसंगी राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करण्यात आले. या प्रसंगी बाजार समिती सभापती कपिल थळे, उपसभापती प्रकाश भोईर, संचालक मधु मोहपे, शंकर आव्हाड, अरुण जाधव, शाहिद मुल्ला, गुड्डू धुमाळ, मंगल म्हस्के, सचिव कानिक पाटील, सहाय्यक सचिव भगवान देशमुख उपस्थित होते.
26 जानेवारी 2024 या भारतीय प्रजासत्ताकचा 75वा वर्धापन दिन आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. अतिशय उत्साहात, आनंदात आणि अभिमानाने असा उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. बाजार समितीचे विद्यमान सभापती माननीय कपिलजी तळेसाहेब, संचालक जाधवसाहेब आणि ज्येष्ठ संचालक आव्हाडसाहेब आणि सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव या नात्याने हार्दिक शुभेच्छा देतो.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.